नमस्कार सर, तर कसा होता आजचा पेपर?
येस, चांगला होता तसं. करंट अफेअर्स वगैरे सगळं पुस्तकातलंच होतं, जास्त काही वेगळं नव्हता. फक्त मागच्या वेळेसपेक्षा डिफिकल्टी लेवल थोडी जास्तीच होती. दोन हजार तेवीस सारखा पेपर होता.
ओके, अटेम्प्ट किती केला तुम्ही?
शंभर.
ओके सर, चला नवीन शुभेच्छा तुम्हाला न- तुमच्या पेपरसाठी.
या, thank you. तुमचं नाव काय?
अ, रुपेश कांबळे. आपला चॅनल आहे आर के, आपला आर के म्हणून नक्की फॉलो करा यूट्यूबला.
ओके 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 यूट्यूबला चालतं आपला.
चालेल, धन्यवाद सर. तुमचं नाव काय?
चालतं, गणेश पाटील.
Okay, thank you.
विचारा.
नमस्कार सर, तर कसा गेला आजचा पेपर तुम्हाला?
अ, एकंदरीत पेपर मॉडरेट होता, म्हणजे डिफिकल्टी बघितली तर.
डिफिकल्टी.
पण अ, काही प्रश्न लेंदी होते, म्हणजे स्टार्टिंगला जर पॉलिटी वगैरे बघितला, लेंदी होता पण सोपा होता. आणि मॅथ रिझनिंग दहा पडतील, म्हणजे कटऑफचा जर एकंदरीत विचार करायचा झाला तर लगभग गेल्या वर्षीच कटऑफ.
हां, चालतं, तुम्हाला all the best sir.
Thank you.
चालतं, thank you. थांब, आपल्या विषयी आता मॅडम आहेत, तर मॅडम कसा गेला तुम्हाला आजचा पेपर?
डिफिकल्टी लेवल तशी मीडियम होती आणि मॅथ्ससाठी टाईम थोडासा मला कमी पडला. बाकी पेपर व्यवस्थित वाटला.
ओके, आणि अटेम्प्ट किती केला तुम्ही?
काउंट नाही केला मी, पण मॅथ्सचेच थोडेफार राहिलेत माझे.
Thank you, thank you madam. एक सेकंड, एक सेकंड. नमस्कार सर.
हिस्ट्री आणि भूगोलाची डिफिकल्टी लेवल थोडी लेंदी होती. बाकी इको आणि भूगोल ओकेवाला होता, ठीकठाक. आणि मॅथ्स रिजनिंग पण जमण्यासारखं होतं, काही एवढं नव्हतं, पण
पॅटर्नमध्ये काही चेंज नव्हता ना एवढा?
पॅटर्न लेंदी होता थोडा.
लेंदी पॅटर्न होता, ठीक आहे.
हां, इतिहास आणि भूगोल स्पेशली.
आणि तुम्ही किती अटेम्प्ट केला?
तसं ओव्हरऑल तर हंड्रेडच करावं लागतं आता, ती स्ट्रॅटर्जी झाली सगळ्याची.
हंड्रेड. चालतं चालतं चालतं, ऑल the best sir तुम्हाला. सर, तर कसं गेला तुम्हाला आजचा पेपर?
नमस्कार. पेपर सर हार्ड गेले जरा.
हार्ड होता का जरा?
हा, म्हणजे अ, जो ग्रुप बीला धरून जो प्रिव्हियस इयरमध्ये होता का, तो पॅटर्न चेंज झालेला आहे, असा विषय.
म्हणजे चेंज झाला आहे का थोडं? म्हणजे कोणत्या सब्जेक्टवर जास्त डिफिकल्टी, करंटवर?
म्हणजे स- सरासरी डिफिकल्टच, म्हणजे जसा पॅटर्न होता का ना पी वाय क्यूला धरून, जसं P Y Q P Y Q group बीला असं म्हणतात, तो पॅटर्न सोडलेला आहे आणि खोलात शिरलेला आहे, असा विषय आहे.
सगळ्याच सब्जेक्टमध्ये? हम्म. हम्म. असा विषय आहे. म्हणजे यावेळेस कट ऑफ पण जरा हेच लागू शकतो.
कट ऑफ खालीच येणार, शंभर टक्के खाली येणार आहे.
धन्यवाद सर. तुमचं नाव काय sir?
Uday Gawade.
Uday Gawade sir, all the best तुम्हाला सर फ्युचरसाठी.
Yes, thank you.
चालतं, धन्यवाद सर. तर नमस्कार सर, तर कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर मीडियम टू टफ होता. एवढा पण इझी नव्हता.
मीडियम टू टफ.
सायन्स थोडंसं सोपं होतं, इझी होतं. करंट थोडंसं हार्ड होतं आणि मॅथची डिफिकल्टी बऱ्यापैकी होती. मीडियम होता असा, एवढा काही इझी पण नव्हता आणि जास्त हार्ड पण नव्हता.
आणि पॅटर्नमध्ये काही चेंज जाणवला का थोडा?
थोडासा लेंदी वाटला पेपर.
लेंदी पेपर होता.
हा.
ओके, आणि अटेम्प्ट कितीचा गेला तुम्ही?
अटेम्प्ट जेवढं सोडवलं तेवढं एक पंच्याण्णव शहाण्णवपर्यंत झाला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
फक्त मॅथ रिजनिंग जेवढं सुटलं तेवढं सोडलं.
ऑल the best sir तुम्हाला.
Thank you.
ठीक. तर अं, नमस्कार मॅडम, कसा होता आजचा पेपर? कसा गेला तुम्हाला?
मीडियम होता.
हम्म.
मला तर जेवढे येत होतं तेवढं मी केलं अटेम्प्ट, बाकीचं दिलं सोडून.
हां, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
आता हो, thank you.
शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
म्हणजे माझा फर्स्ट अटेम्प्ट होता ना, त्यामुळे थोडी भीती वाटत होती.
फर्स्ट अटेम्प्ट होता का? हम्म.
आता बघू काय होते काय नाही ते.
चालेल चालेल, काय विषय नाही.
हां.
कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा थोडासा टफ लेवलचा होता.
टफ लेवलचा.
हा, मॅथ वगैरे म- म्हणजे अनसॉल्ड होते थोडेसे, म्हणजे म- हे कॅल्क्युलेटिव्ह होते मॅथ वगैरे.
ओके.
आणि अ, जसं फक्त म, म, आपला हिस्ट्रीचा पोर्शन थोडासा इजी इजी याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये होता.
हां.
नंतर अ, जे जिओग्राफी वगैरे आहे ते वन लाईनर नव्हते जास्त. जसे प्रिव्हियस इयर वगैरे आहे, वन लाईनर राहायचे, आता वन लाईनर नव्हते यावेळेस.
म्हणजे थोडक्यात लेंदी पेपर होता बऱ्यापैकी आणि वाचायला मग तुम्ही किती अटेम्प्ट केला?
लेंदी पेपर होता. हां, वाचायला थोडासा टाईम लागत होता. मी ninety six ninety seven attempt केला.
म्हणजे वेळ तुम्हाला पुरला त्या मानाने तरी पण थोडा प्रॅक्टिस आले.
हां, मी ना तेवढी प्रॅक्टिस केली होती. हां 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 thank you, thank you sir, thank you.
चालते. ऑल the best sir तुम्हाला नक्कीच भविष्यासाठी.
हां, thank you sir.
Thank you sir.
हां.